सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सर्वत्र नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आनंदीमय भक्तिमय वातावरण असताना सातपूर भागातील श्रमिक नगर येथे किरकोळ कारणातून एका युवकाचा चाकू भोसकून खून केल्याची धक्कादायक घटना काल दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी रात्रीच्या दरम्यान घडली आहे. मित्रासोबत गरबा बघून घरी जाणारा जगदीश परसराम वानखेडे याला श्रमिक नगर भागात दहा ते बारा मद्यपी युवकांनी रस्त्यात अडवलं. गाडी नीट चालवता येत नाही का असं म्हणून जगदीशला मारहाण करण्यात आली. तसेच त्यातील काहींनी त्याच्या छातीत धारदार चाकू मारून गंभीर दुखापत केली व तेथून फरार झाले. जगदीश याला त्याच्या मित्राने स्थानिक नागरिकांच्या मदतीने औषध उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले, परंतु रक्तस्राव जास्त झाल्याने त्याचा औषध उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली आहे. आज दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जगदीश वानखेडे हा मूळचा सटाणा येथील असून एका कंपनीत काम करत होता. गरबा बघून त्याच्या मित्रासोबत तो घरी चाललेला असताना त्याला आदित्य उर्फ बाबू यादव, प्रणव जगताप, श्रावण वाघ, साहिल गांगुर्डे, शुभम मगर, आप्पा चोथे, समाधान उर्फ मदनलाल यादव, सुमित यादव, ढगळ्या व इतरांनी रस्त्यात अडवून लाथाबुक्क्याने मारहाण केली. त्याच्या छातीत, पोटाला, मांडीला धारदार चाकूने सपासप वार करून त्याचा निर्घृण खून केलाय. या मारहाण करणाऱ्या युवकांपैकी काही युवक यांच्यावर याआधीही खुनाचा गुन्हा दाखल असून सध्या जामिनावर बाहेर आलेले आहे. तसेच पोलीस उपायुक्त यांच्या आदेशाने सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात मनाई आदेश जाहीर केलेले असतानाही कुठलीही परवानगी न घेता शहरात दहशत निर्माण करत आहे. शहरात कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण झाला असून अजून किती निष्पाप लोकांचा बळी जाणार असा सवाल उपस्थित होत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी भूषण जैन, सातपूर.